मिरजेतील ज्युबिली कन्या शाळेजवळील बापट बोळ येथील गोपाळ नारायणदास देवी शेटजी यांच्या राहत्या घराला अचानकपणे आग लागली. घटनेची माहिती समजताच अग्निशमन दलाच्या चार गाड्या घटनास्थळी दाखल झाल्या. आगीची तीव्रता जास्त असल्याने अग्निशमन दलाच्या जवानांच्या तीन ते चार तीन ते चार तासांच्या अथक प्रयत्नातून सदरच्या आगीवर नियंत्रण मिळवण्यात यश आले आहे. जुने लाकडी कौलारू तसेच घरात जाळण्यासाठी लाकडे व पालापाचोळा जास्तीचा असल्याने आगीत तो पेट घेतल्याने आगीची भीषणता वाढली. अगदी दाटीवाटीत घर असल्याने अग्निशमन दलाला आग विझवण्यासाठी कसरत करावी लागली. तर घरमालक गोपाळ देवी शेटजी यांच्याकडील पेटीत ठेवलेले लाखो रुपये, त्यात दहा रुपये वीस रुपयेच्या नोटांची बंडले, रोख रक्कम व काही दागिने आगीच्या भक्ष्यस्थानी आले असून त्यांचे लाखो रुपयांचे नुकसान झाले आहे. सदरची आग कशामुळे लागली याचे मात्र कारण समजू शकले नाही. कारवाई अग्निशमन दलाचे प्रभारी मुख्य अधिकारी सुनील माळी, विजय पवार, जावेद मुश्रीफ, शशिकांत चव्हाण, सागर भातमारे, मोहम्मद अली शेख, अमोल गडदे, सचिन जगताप, कृष्णराव मोरे, प्रवीण बल्लाळ, बाबुराव कोळी, चंद्रकांत झेंडे, इक्बाल मुल्ला यांनी केली आहे.
दत्त मंदिर मागे कन्या शाळेजवळ बापटबोळमध्ये एका घराला आग लागल्याची वर्दी प्राप्त झाली होती. त्यानुसार मिरज अग्निशमन केंद्राकडील एकूण तीन गाड्या तसेच खबरदारी म्हणून सांगली अग्निशमन विभागाची एक गाडी अशा सर्वांनी मिळून तात्काळ घटनास्थळी पोहोचून संपूर्ण आग विझवलेली आहे. घरमालकांचे नाव गोपाळ देवीदास शेटजी असे असून घरामध्ये त्यांनी जास्त प्रमाणात लाकडं, पालापाचोळा वगैरे जास्त प्रमाणात गोळा करून ठेवलेला होता. त्यांनी त्यामुळं आग लागलेली आहे. आगीमध्ये त्यांचे संसारोपयोगी साहित्य जळालेले आहे.